नमस्कार. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत असलेलं केज तालुक्यातील साळेगाव गाव. तर या ठिकाणी सलग दोन वर्ष शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यात आलेला आहे. तर ह्या तंत्रज्ञानाचा अवलंब केल्यामुळं काय फायदे झालेले आहेत, तर या संदर्भात संबंधित शेतकरी महोदयांसोबत आपण चर्चा करणार आहेत. तर नमस्कार.
नमस्कार
तर तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुम्ही शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब कशा पद्धतीने केला त्याची माहिती सांगा.
सर, माझं नाव कमलाकर दिलीप राऊत. मी राहणार साळेगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथे आहे. आणि हा प्रकल्पाचा अवलंब, शून्य मशागतीचा अवलंब मी दोन हजार बावीसपासून करतोय.
बरं, म्हणजे खरीप दोन हजार बावीस मध्ये जे आहे ते तुम्ही सरी वरंबे तयार केले.
त्याचा खरीप हां सरीवरंबे तयार केले.
बरं, आणि मग त्याच्यावर काय मानवचलित मशीन टोकन केली का?
हां, टोकन हां टोकन यंत्रानं सोयाबीन टोकन केलं.
बर,
त्याच्यानंतर पुढच्या ह्याच्यामध्ये रब्बीच्या हंगामामध्ये हरभरा घेतला त्या टोकन यंत्रणाचं हे करून, आणि त्याच्यानंतर परत सोयाबीन घेतलं.
हा हा बर बर हा
आणि आता ह्या वर्षी त्याच्यामध्ये बदल म्हणून थोडा करडी केली होती, करडी केली.
करडई केली होती. म्हणजे खरीप दोन हजार बावीस मध्ये जी काही तुम्ही सोयाबीन घेतलं होतं, व्हरायटी कोणती होती त्याची?
हां हां त्याचे के डी एस सातशे सव्वीस होती व्हरायटी.
बर, तर ते सोयाबीन कापणी झाल्याच्या नंतर त्याची जी काही जमिनीलगतचे अवशेष आहेत तर त्याचं काय केलं तुम्ही?
हां,
काढून म्हणजे ह्या वरंब्यावर काढून बाहेर फेकले का?
नाही नाही ते तसेच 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 ठेवले होते.
बर, मग आता ते अवशेष जे आहे तर ते इथं आहेत का?
हां, आहेत ना, दिसतात ना.
हम्म.
हे बघा, हे दाखवा, हा हा सोयाबीनचा हे दिसतंय सोयाबीन हे अवशेष.
हा हा होय, बरोबर आहे. हा हा आणखीन इथं आहे, हे इथं आहे, हो का, हे जवळून या.
पुढं आल्यावर असतं बघा, हां ते ते सोयाबीनचा
ओके, तर हे अशा पद्धतीने हे अवशेष जे आहे ते इथंच कुजून गेलेले. ह्याची सगळी जी काही खालचा जो काही जारवा होता हा सुद्धा इथंच कुजून गेलेला आहे. तर हे कुजून गेल्यामुळे तुम्हाला काय वाटतं, इथं सेंद्रिय खत ऑटोमॅटिक भेटलं का नाही जमिनीला?
भेटलं, ते सेंद्रिय कर्ब तयार व्हायला चालू झालं ते, आणि ते हे व्हायला लागलं, जमीन जमीन भुसभुशीत व्हायला लागली.
हा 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 जमीन भुसभुशीत सुद्धा राहिली. हा
त्याच्यात आता कसं आहे, आता नाही, आता उन्हामुळे ही होणार नाही.
हा हा हा
ज्यावेळेस पाणी होतं त्यावेळेस त्याच्यात गांडूळ गांडूळ दिसायचे, छोटे छोटे गांडूळ दिसायचे दिसत होते.
अरे बापरे. बर बर. आता दुसरा विषय, खरीप दोन हजार बावीस मधलं सोयाबीन कापणी केल्याच्या नंतर तुम्हाला इथं जे काही तुमचं हरभरं होतं तर ते हरभरं मशीन टोकन करताना काही अडचणी आल्या का त्या बुडक्याच्या?
हां हां काहीच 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 अडचण नाही आली.
आहे असं तुम्ही व्यवस्थित करू शकला?
आहे असं आहे आहे असं आहे असं केलं.
बर, आता हे झालं दोन हजार बावीस खरीप आणि रब्बी हंगामाचं.
हां रब्बी हां
तर तुम्ही ज्यावेळेस पारंपरिक पद्धतीनं शेती करत होतात तर खरीपातलं सोयाबीन काढल्याच्या नंतर काही मशागत करत होतात का आधीच्या पारंपरिक पद्धतीमध्ये?
हां त्याच्यामध्ये कसं व्हायचं, सोयाबीन काढलं सोयाबीन काढलं की ह्याच्यामध्ये सगळं हे तण असायचं.
हो,
तण असल्यामुळं मला काय करावं लागायचं, एक तर मोगडा घालायचा, नाहीतर रोटावेटर करायचं, अगर पाळी घालायची, परत रोटावेटर करायचं आणि नंतर पेरणी करायची पेरणी करायची.
बरोबर आहे. हा, रोटावेटर करावं लागत असेल. हो, हा, पुन्हा पेरणी. म्हणजे ह्या टाइम पिरियड जो आहे तो वेळ जायचा तुमचा आहे का नाही पेरणीचा, आणि त्याच्यामुळे रानातली वल उडून जायची.
टाईम पिरियड हां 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 वल वळ उडून जायची,
तर ते टाइम पिरियड पेरणीचा जो आहे तो आता कमी झाला.
क कमी झाला. त्याच्यामध्ये काय केलं आम्ही, सोयाबीन जर पिवळं पडलं, पिवळं पडल्याच्या नंतर थोडंसं ते मौष्य त्याचं कमी व्हायला लागलं की आम्ही काय केलं, अं, आपलं राऊंडअप फवारलं आणि सगळं तण जळून गेलं आणि ते काढलं आणि लगेच आम्ही पेरणी करून घेतली, टोकन करून घेतली.
हा, बर, हो. बर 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 पेरणी केली. तर आता ह्याच्यामुळं अं, रब्बी आणि खरीप आणि रब्बीतला जो काही तो गॅप आहे तर त्याच्यात किती रुपये वाचले प्रति एकरी तुमचे?
हा, अं, खरीप आणि रब्बीतला म्हणजे टोटल वर्षातला का एक
एका एका वर्षामध्ये समजा खरीपातलं पीक काढल्यास जी काय आपण मशागत करणार आहे तर अं, ती किती रुपये वाचले तिथं रब्बीच्या पूर्वीची मशागत?
हा एक जे ट्रॅक्टरची मशागत आहे ती ट्रॅक्टरची मशागत आपल्या अडीच ते तीन हजार रुपये वाचले आपले.
हा, अडीच ते तीन हजार रुपये.
तीन हजार
आणि मग हे झालं पूर्ण एक वर्षाचं. आणि मग तुम्ही दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा हे बेड असेच ठेवले, बरोबर नाही?
असेच ठेवले. हो,
म्हणजे उन्हाळी मशागत कुठलीही केली नाही दोन हजार तेवीस मध्ये, जी काही एप्रिल ते मे पर्यंत जो काही टाइम पिरियड आहे त्याच्यामध्ये, तर मग ह्याच्यामुळं तुमचं वार्षिक किती रुपये त्याच्यामध्ये वाचले किंवा त्या उन्हाळी मशागतीचे किती रुपये वाचले तुमचे
कुठलीही न करता. हो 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 साधारण एक एकरी माझे अं, सात हजार रुपयाच्या आसपास एक वर्षाच्या अख्ख्या वर्षाचे माझे अख्ख्या वर्षाचे.
अख्ख्या वर्षाचे?
मग त्याच्यामध्ये नांगरणी आली, मोगडा आला, अं, रोटा आला, हे असे मिळून सगळे एकरी
आणि जर हा बर बर म्हणजे पूर्ण वर्षाचा जर विचार केला तर प्रति एकरी किती रुपयाची बचत झाली आपली?
सात हजार रुपयाची बचत कमी.
सात हजार रुपयांची बचत झाली.
हा, सात हजार. तसं माझं एक आठ एकर क्षेत्र आहे, म्हणजे आठ साती छप्पन, म्हणजे वार्षिक माझ्या त्या ह्याच्यामध्ये छप्पन छप्पन हजार रुपये पूर्ण वार्षिक क्षेत्रातील शेत शून्य हा शून्य मशागत छप्पन हजार रुपये
बर हा, पूर्ण क्षेत्राची ही इथून तिथून जे काही शून्य मशागत केलंय, छप्पन किती हजार वाचले तुमचे वर्षाचे? छप्पन हजार रुपये जे आहे ते पूर्ण एक वर्षाची बचत झालेली आहे.
एक वर्षाची बचत झाली माझे पूर्ण शेतामध्ये.
हा
हा, तिथंच माझं जरी सध्याच्या ह्याच्या म्हणलं उत्पादन म्हणलं तर पाच हजार रुपयांचं सोयाबीन धरलं तर माझं आज बारा क्विंटल मी प्लसमध्ये प्लस
हा हो हो प्लस मध्ये आहेत म्हणायचं, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. म्हणजे ही एक प्रकारे उत्पादन खर्च कमी करून त्याचं कन्व्हर्जन जे आहे ते तुमच्या बच म्हणजे ही झालेली बचत म्हणजे तुमचा हो उत्पादन वाढच म्हणायची एक प्रकारची.
करून करून बच उत्पादनात वाढलं, वाढ
पण आता दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा तुम्ही खरीप हंगामामध्ये इथं सोयाबीन केलं आणि परत आता रब्बी आताची जी काही होती दोन हजार तेवीस चोवीस ची तर ही करडई केली.
सोयाबीन केलं. हा हा करडई केली,
तर करडईला माणसं भेटत नाहीत, तर माणसं भेटत नाहीत कापणीला, तर तुम्ही इथं काय कसं काढलं, काय अडचण आली का इथं?
हार्वेस्ट हार्वेस्टरनं काढलं नाही, काहीच अडचण आली नाही. कुठेतरी थोडंफार कसं होतं ते मशीन वळवताना थोडंफार अडचण येते, पण त्याला काय अडचण होत नाही.
हा हो बर होय.
तिथं दिसतंय बघा ते मशीन थोडं थोडंसं
इथं म्हणजे आपण बघू शकता हे करडई सगळी मॅन्युअली नाही काढलेली तर हार्वेस्टरनं काढली, कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. याचा अर्थ असा आहे की शून्य मशागत तंत्रज्ञान म्हणजे यांत्रिकीकरण सुद्धा त्याच्यामध्ये होऊ शकतंय.
सुद्धा वापरता होऊ शकतं. हा प
इथं टोकन करायला आता तुम्ही पुढचं जे काही खरीप हंगाम दोन हजार चोवीस आहे तर डायरेक्ट इथं जे आहे ते तुम्ही टोकन करू शकता, कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही.
चोवीस टो टोकन करून टोकन करून नाही.
तर शेतकरी बांधवांनो, सर्वांना आवाहन राहील की बेड बघा, आता चार पिकं इथं झालेली आहेत तरी सुद्धा बेड एकदम चांगले आहेत, जशास तसे आहेत.
जशा
त्याच्यामुळं उत्पादन खर्च तर वाचणार आहे, पण जमिनीची सुपीकता जी आहे, हे सगळे जी काही बुडके इथं कुजून जाणार आहेत, त्याच्यामुळे जमिनीची सुपीकता जी आहे ती इथं वाढणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय आवाहन कराल शेतकऱ्यांना?
सर्व शेतकऱ्यांना एवढंच आव्हान आहे की शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब करावा.
हम्म.
कारण अवलंब केल्यामुळे काय होतं, एक तर खर्चाची बचत होती आणि आपल्या जमिनीचा जी पोत खराब होत चाललेला आहे, सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीतलं कमी होत चाललेलं आहे, ते सेंद्रिय कर्ब वाढण्यास मदत होते.
हो. होय होय. हो. बरोबर. पण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पात तुम्ही ठिबकचा एक लाभ घेतला, त्याचा काय फायदा झाला तुम्हाला?
हो, ठिबक चला. अं, सर, जो पावसाचा खंड पडतो त्या काळामध्ये ठिबक ड्रिप ड्रिप लाईन वापरून अं, हे करतो.
होय. इथं ड्रीप लाईन आतरून तुम्ही हे केलं जमीन. हा हा.
हा, आणि त्याच्यामुळे काय होतंय, अं, पाण्याची बचत होती जास्त ठी- ठिबकमुळे.
बरोबर, खरं आहे. आणि वॉटर सोल्युबल खत आपण देऊ शकतो, वेगळे मजूर लावायची आवश्यकता नाही.
हा, त्याच्यात सोडता येतं सोडता येतं. हा.
ठीक आहे, धन्यवाद.